नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे खूप खूप स्वागत तर शेतकरी बंधूंना आज आपण सेव्ह ग्रेन विषयी माहिती घेणार आहोत तर मित्रांनो ही माझ्याकडे आहे सेवग्रेन बॅग सेवग्रेन बॅग म्हणजे धान्य खराब होण्यापासून संरक्षण करणाऱ्या हार्मॅटिक स्टोरेज बॅग असतात ह्या तर आपण यामध्ये आपले धान्य एकदम सुरक्षित साठवून ठेवू शकतो यामध्ये आपल्या धान्याला कुठलेही कीड वगैरे लागू शकत नाही आणि आपल्याला कुठले पेस्टिसाइड वगैरे वापरण्याची आवश्यकता नाही यामध्ये आपण विविध प्रकारचे धान्य आपण साठून ठेवू शकतो जसं की गहू ज्वारी बाजरी किंवा बियाणे वगैरे आपल्याला जे काही साठून ठेवायचे ते आपण याच्यामध्ये एकदम सुरक्षित ठेवू शकतो आणि याला साठवण्याची पद्धत अशी आहे आणि यामध्ये कुठलाही ओलावा वगैरे लागत नाही अशी ऑक्सिजन बॅरियर बॅग असते तर काही टॅग्स असतात हे हे टॅग जे आहेत हे रियुजेबल टॅग असतात तर मी तुम्हाला कशा पद्धतीने यामध्ये धान्य स्टोअर करायचं ते मी दाखवून देतो त्यासाठी आपल्याला अशी एक नेहमी वापराची एक बॅग लागेल सुतोळीची किंवा वायरची पण चालते त्यामध्ये आपल्याला ही बॅग सोग्रेन बॅग आतमध्ये ठेवायची प्रथम जेणेकरून आपल्याला ही बॅग उचलण्यासाठी सोपे जाईल त्यामुळे आपल्याला ही दुसऱ्या बॅगमध्ये प्रथम टाकून घ्या आणि नंतर यामध्ये धान्य आपण भरायचे तर हे अशा पद्धतीने आपण यामध्ये गहू भरलेले आहेत तर आता या बॅगला आपल्याला टॅग मारून घ्यायचा आहे हा टॅग आपण लावून घेऊयात आता हा टॅग लावला तर आपल्याला हा परत खोलता पण येतो हा अशा पद्धतीने इथे एक लॉक आहे बारीक लॉक आहे याला आपण नकाने ओढून धरायचं आणि टॅग परत इझिली खुलतो तर आपण हा टॅग लावून घेऊया टॅग चांगला आवळायचा आहे आणि परत याला परत एकदा असं परत दुसरा टॅग मारून घ्यायचा आहे त्यामुळे यामध्ये कुठल्याही प्रकारची हवा पास होणार नाही तर अशा पद्धतीने आपल्याला या ग्रीन बॅगमध्ये धान्य स्टोअर करायचे आहे तर हे आपण पाहिलंच सेव्ह ग्रीन बॅग तर या बॅगची लाईफ तीन वर्षापर्यंत आहे मित्रांनो आणि तीन वर्षे आपण याचा वापर करू शकतो आणि हे टॅग पण रियुजेबल आहेत तर यामुळे आपले धान्य एकदम सुरक्षित राहते आणि कुठल्याही प्रकारची आपण कीटकनाशक जे वापरतो पेस्टिसाईड धान्याला लावण्यासाठी जसं की बोरिक ॲसिड वगैरे तर हे कुठलेही आपल्याला औषधं लावण्याची गरज नाही आहे आणि औषधामुळे आपल्या आतड्यांवरती वाईट परिणाम होतात त्यामुळे आपण शक्यतो हे औषधं लावणे टाळावे आणि या शेवग्रीन बॅगचा जास्तीत जास्त वापर करावा चला तर मग अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्याकरिता आजच आय टी सी मार्क्स ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लेस्टोअरवरून आय टी सी मार्क्स हे ॲप डाउनलोड करा धन्यवाद